आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे हिरव्या मुगाला मोर आलेले. त्याच्यासाठी मसाला बनवायचा आहे, पण तुम्ही चिकन-मटन विसरणार अशी भाजी या पद्धतीने बनवायची. तर इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आहे ना मी खोबरं किसलेलं आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. इथे बघा भाजलेलं खोबरं असं छान असं भाजून घेतलेलं आहे गोल्डन कलरवर. तर हे आता काढून घ्यायचं. या तव्यातच लसूण टाकायची, अर्धीच हिरवी मिरची घेतली, 1 ते 2 कांदा घेतलेला आहे. कांदा गोल्डन कलरवर भाजून घ्यायचा, जास्त भाजायचं नाही. तर इथे बघा कांद्याचा गोल्डन कलर झालेला आहे. तर कांद्याला आहे ना इथे काढून घ्यायचं आणि हा मसाला आहे ना एकदम थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावायचा.
1 इंच अद्रक आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. जास्त कोथिंबीर घेणार जास्त टेस्ट येणार. इथे टोमॅटो एक आहे. हा छान मसाला मिक्सरवर फिरवून घ्यायचा. इथे बघा मिक्सरला मसाला पिसलेला आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. त्या तेलामध्ये आपण मसाला जो मिक्सरला केलेला आहे तो टाकून घ्यायचा. तेलावर छान परतून घ्यायचा की मसाल्याला तेल सुटेपर्यंत. आणि मिक्सरच्या भांड्याला पण पाणी टाकायचं ते. आणि नेहमीच पाणी आहे ना कोमट करायचं. इथे आपण जिरापूड टाकायची अर्धी चमचा, घरगुती मसाला 1 चमचा, गरम मसाला अर्धी चमचा, धनापूड अर्धी चमचा, आगरी मसाला अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा. इथे पाणी टाकायचं. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मसाल्याला आहे ना छान अशी उकळी आली पाहिजे. इथे मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे मोर आलेले मूग टाकायचे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. आणि बघा छान अशी गिरेवी टाईप भाजी झालेली आहे. तर काय करायचं, एक 10 मिनटं स्लो गॅसवर ठेवायची. 10 मिनटं झालेली आहेत बघा, भाजी अशी छान शिजलेली आहे आणि तरी पण वर आलेली आहे. इथे बघा शिजलेली आहे भाजी. ते कोथिंबीर टाकायची. इथे आपली मुंगाना मोर आलेली भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.